अंकोला दरड दुर्घटनेतील आठव्या दिवशीही शोधकार्य सुरू. दुर्घटनेतील सनी गौड हिचा मृतदेह सापडला. मृतांचा आकडा पोहोचला 8 वर. ट्रक चालक अर्जुनच्या शोधासाठी सूत्रे वेगात. वैसगाव रामनगर रस्त्यावर झाडांची पडझड, रस्ता वाहतुकीस बंद. वन कर्मचाऱ्यांनी झाडे हटवून रस्ता केला खुला. जोयडा तालुक्यातील रामनगर, जेगलवेट, सिंगरगाव भाग 2 दिवसापासून अंधारात. वादळी वाऱ्याचा तडाखा, पडझड वाढली. गोवा सीमेवरील वीज पुरवठा खंडित. लोंढा रामनगर रस्त्यावर दुचाकीवरून पडल्याने मुंदवाड येथील आशा कार्यकर्त्या लक्ष्मी झरंबेकर वय 45 हिचा मृत्यू. रामनगर पोलीस स्थानकात प्रकरण नोंद. खानापूर तालुक्यातल्या सातनाळी मांजरपे माचाळी रस्त्यावरील पुलाला भाजप कार्यकर्त्यांची भेट. आमदार विठ्ठल हलगेकर मुख्य सचिवांची घेणार भेट. निवेदन देऊन पुलाचा प्रश्न सोडविणार, कार्यकर्त्यांची माहिती. असो केसरलॉक मार्गावरील कोनशेत जवळील पूल पाण्याखालीच, वाहतुकीस अडथळे, बस सेवा ठप्प, शेती पाण्याखाली, प्रशासनाचे दुर्लक्ष.